महाराष्ट्र राज्यामधून आज सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यामधील फलटण या गावी हॉकी स्क हॉकी स्पर्धा आयोजित केली आहे आणि या ठिकाणी सर्व राज्यातील संघ खेळण्यासाठी आलेले आहेत. आपण ग्राउंडवर वरून सर्व रिपोर्ट पाहूया आणि मेन या ठिकाणी नियोजन केलं त्या सरांची आपण बातचीत करूया. केलं जातं. आज आपण राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील हॉकी स्पर्धा आणि या सातारा जिल्ह्यामधील फलटण या ठिकाणी आयोजित आहे आणि या फलटण या ठिकाणी आपले हॉकीचे शिक्षक आपण त्यांच्याशी बातचीत करूया की ह्या खेळाचं नियोजन कसं असतं आणि खेळाचा वार्षिक ज्याप्रमाणे महसूल असतो किंवा ही शाळा बघते का कशा पद्धतीने निवड होते ते आपण हॉकीच्या सरासनी विचारूया. सर, तुमचा परिचय सांगा.
मी महेश होटाळे, मी राष्ट्रीय हॉकी प्रशिक्षक आहे आणि शासनामध्ये तालुका क्रीडा अधिकारी या पदावरून निवृत्त झालो.
हां. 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 हां.
या स्पर्धांबद्दल सांगायचं झालं तर या शासनाच्या स्पर्धा आहेत आणि याला अत्यंत महत्त्व आहे, कारण याचा सर्व खर्च हा शासनामार्फत केला जातो.
हां. हां. हां.
या स्पर्धा जिल्हा स्तरापासून विभाग स्तर, त्याच्यानंतर राज्यस्तर अशा स्पर्धा होतात.
बर. हां.
आणि आपण इथं जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय सातारा आणि मधुजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज फलटण यांच्या संयुक्त विद्यमानं श्रीमंत शिवाजीराजे क्रीडा संकुल फलटण येथे आयोजित केल्या.
हां. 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 हां.
इथं खरं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आमचे गुरुवर्य माननीय श्री जगन्नाथ धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली हॉकी सुरू झाली आणि ती आम्ही सातत्यानं पुढं सुरू ठेवली.
हां. हां. बर.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ चार एन एस कोच, म्हणजे एन एस म्हणजे एक कोचिंगसाठीचा शेवटचा सर्वात मोठा कोर्स आहे, तो कोर्स करून आम्ही वर्ग दोन अधिकारी म्हणून लागलो.
हां, हां. हां, हां.
आणि तसेच अधिकारी आत्ता इथं निवड समितीमध्ये सुद्धा आहे.
हां.
मी गेले पस्तीस वर्ष या स्पर्धा खेळणे, त्यात निवड चाचणीमध्ये निवड समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे.
हां. हां. हां.
आणि मॅक्झिमम आपला प्रयत्न असतो आमचे सचिन धुमाळ सर, मी आणि आमचे खुरंगे सर, हे आम्ही सगळे प्रत्यक्ष मैदानावर काम करतो.
हां. हां.
आणि त्याच्यावर आमचे जे सिनियर मुलं आहेत, मग विनय नेरकर असेल, ऋषी पवार असेल किंवा आमचा अथर्व पवार असेल आणि आमचा मीडिया मॅनेजर पण आहे, जसा आपण प्रसिद्धी त्यांचा तसा आमचा प्रसिद्धी देणारा आहे
हां. हां, हां. हां.
मोरे म्हणून आहे.
हां.
तर हे सगळे मिळून एक टीम आहे आमची आणि त्या टीमच्या वतीनं हे अत्यंत चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. याला मार्गदर्शन करणारे आमचे घोरपडे साहेब आहेत, जे या समितीचे चेअरमन आहेत.
हां. बर.
आणि स्वतः आम्ही सगळे खेळाडू असल्यामुळं मॅक्झिमम मुलांना राहण्याची सोय व्यवस्थित. आता थंडी आहे तर आपण मुलांना गाद्या दिल्या आहेत, अंगावर घेण्यासाठी दिलं, कारण आपल्याकडे थोडीशी थंडी जास्त आहे.
हां. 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 हां, हां, हां.
त्याचप्रमाणे जेवणाचं असं आहे की जास्तीत जास्त चांगलं देण्याचा आम्ही प्रयत्न केला.
म्हणजे सर्व स कॉलेजचा खर्च करतंय की शासन करतंय?
नाही, हे सर्व शासनाचा खर्च असतो. जे आता ह्याच्या आधी जे सर बोलले तारळकर साहेब, तर ते जिल्हा क्रीडा अधिकारी आहेत, त्यांच्या वतीनं सगळा खर्च केला जातो.
शासनाचा खर्च. हां. हां. हां.
फक्त आमच्यासारखे जे आहेत ते काम करत असतात त्याच्यामध्ये.
हां.
आणि महत्त्वाचा रोल आमचा मैदानावरचा आहे की या स्पर्धा म्हणजे निवास व्यवस्था करणे, मुलांना व्यवस्थित खायला देणे, त्याचप्रमाणे वाहतूक एखाद्या ठिकाणी लांब ज्या ठिकाणी ठेवलं आहे तर त्याला घेऊन येणे वेळेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं मैदान व्यवस्थित तयार करणे.
हां. हां. हां.
त्या हां स्पर्धा सक्सेस होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं मैदान, त्याच्यावर पंच, त्यांनी योग्य प्रकारे पंचगिरी करणे, त्याच्यानंतर जेवण आणि तिथं निवास व्यवस्था.
हां, मैदान महत्त्वाचं आहे. हं. हां. हां.
ह्या तीन गोष्टी जिथं चांगल्या होतील तिथं मुलांनाही खेळायला चांगलं वाटतं आणि खेळही वाढतो.
हां. हां. आज अ, तुम्हाला अ, राज्यामधून अ, या ठिकाणी फलटण हे निवड ह्या वर्षीचं दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी या ठिकाणचं मैदान निवडलं. आज अ, तुम्हाला कसं वाटतंय, राज्यातल्या या ठिकाणी सर्वच क्रीडा स्पर्धा येतात, स्पर्धक येतात आणि या ठिकाणी तुम्ही नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं. आज शेवटचा दिवस आहे, तर अ, साधारणतः आनंदच आहे या अ, हॉकीच्या मैदानामध्ये. तुम्हाला कसं वाटतंय?
कसं असतं सर, एक तर तुमच्यासारखी प्रेरणा देणारी म्हणजे स्वतःहून तुम्ही आज मा माणदेशातून इथं विचारायला आला आणि खेळ म्हणलं की समाजाचा एक दृष्टिकोन असतो की खेळाने फक्त नुकसानच होतं.
हां. हां.
तर असं न होता तुमच्यासारखे लोक आहेत की जे अशा स्पर्धा घेतलेले दाखवतात, आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करतो.
हां.
आता मी स्वतः पाच टक्के आरक्षणचा काम केलेलं आहे पुण्यामध्ये शासनाच्या वतीनं.
हां. हां.
तर ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या स्पर्धेमध्ये जे पहिल्या, दुसरा, तिसरा संघ येणार आहे तर तो शासनामध्ये पाच टक्के आरक्षण आहे नोकरीसाठी, त्या आरक्षणासाठी पात्र ठरतो.
हां. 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 हां.
तर माझं ह्या खेळाडूंना सुद्धा आव्हान आहे, जे आता संघ पहिला, दुसरा, तिसरा येतील त्यांनी आपलं प्रमाणपत्र व्हेरीफाय करून घ्यावं आणि जसं आपण कास्ट व्हेरिफिकेशन वगैरे करतो तसं सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन आपापल्या डिव्हिजनमध्ये, विभागामध्ये होतं, विभागीय कार्यालयामध्ये ते करून घ्यावं आणि नोकरीचा सुद्धा संधी जी प्राप्त होती त्याचा लाभ घ्यावा.
हां. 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 म्हणजे खेळामधून नोकरीला बी प्राधान्य मिळत आहे.
नोकरी मिळतं आणि
कारण यामध्ये जो चमकणारा मुलगा आहे किंवा मुलगी आहे ती शंभर टक्के अ, नोकरीच्या ह्याच्यामध्ये शासनाच्या दरबारी शंभर टक्के रिजेक्ट सिलेक्ट होते.
हां शासन हां येस अगदी बरोबर.
हे तुमच्या खेळाच्या माध्यमातून महत्त्वाचं आहे.
हा ठीक आहे.
आणि क्रिकेट आणि हॉकी यामधील काय साम्य आहे?
तसं ॲक्च्युली आपण नेहमी क्रिकेटला नाव देतो, परंतु आपल्या माझ्या मते म्हणजे ॲज अ कोच मी स्वतः सगळ्या स्पर्धा घेतो, सगळ्या खेळांच्या स्पर्धा घेतो, परंतु असं काहीही नाही की क्रिकेट फार वरच्या स्तरावर पोचलं आहे किंवा हॉकी पोचली नाही.
हां. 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 हां.
हा आपण तुलना करतो. वास्तविक पाहता तुम्ही जर फलटणमध्ये गेलात आणि खरोखरच जा अशी माझी इच्छा आहे, आणि एक दोन तीन घरं सोडून तुम्ही जर कुठल्याही घरात गेलात तर फलटणमध्ये एक ना एक जण हॉकी खेळलेला आहे.
हां. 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 म्हणजे हॉकीला आपली अ, मुले प्राधान्य देत आहेत.
येस, परम देत आहे. आणि त्याचा फायदा म्हणजे इथं तुम्ही व्यापारी बघाल, तुम्ही डॉक्टर्स बघाल किंवा इंजिनियर बघाल, तर नव्वद टक्के खेळाडू आहेत.
हां.
अख्ख्या फलटणमध्ये जेवढे सुशिक्षित, जेवढे नोकरदार वर्ग आहे, आता आत्ताच मी नाव घेतलं अभिजित धुमाळ, तो आत्ता जस्ट गेल्याच महिन्यात जलसंपदाला पाच टक्के आरक्षणमधून लागला आहे.
हां. हां, हां.
तर नगरपालिकेची आता आमची जे तीन चार मुलं होती, प्रदीप काकडे किंवा आमचा विनोद, रुपेश, आपला वायडी, वायडीचं काय नाव आहे, योगेश.
हां. हां. हां.
आज मी छोटी छोटी नावं ठेवलीत मुलांची.
हां, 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 हां. म्हणजे ह्यातून प्राधान्य आहे.
हां, खेळ समाजाचं, समाज,
खेळामधून शंभर टक्के नोकरीमध्ये प्राधान्य आहे. हे तुमच्या अनुभवातून या ठिकाणी तुम्ही अ, संबोधित केलेलं आहे.
हां,
तर अ, या ठिकाणी आम्ही भेट दिली आणि तुमचा एक अ, किमती वेळ थोडा क्षणासाठी आम्ही अ, वाया घालवला, त्याबद्दल माणदेश श्रीनाथमधून तुम्हाला धन्यवाद आणि पुढील अ, हॉकी खेळासाठी आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.